अविश्वास हे चिंतेचे मूळ. अविश्वास अनेक वाईट गोष्टी घेऊन येतं, त्यामुळे मनाची शांती निघून जाते, आयुष्य अनिश्चिततेत आणि असंतोषात जातं. अविश्वासामुळे नाती नष्ट होतात. जे लोक विश्वनिर्मिकाबद्दल अविश्वास बाळगतात ते आपल्या जीवनाचा उद्देश गमावून बसतात. आदाब, मी अब्दुल मुजीब, divya sandesh या यूट्यूब चॅनलवरील जीवन जगण्याची कला या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करतो. लोक हो, अविश्वास हे चिंतेचे मूळ. अविश्वास अनेक वाईट गोष्टी घेऊन येतं, त्यामुळे मनाची शांती निघून जाते, आयुष्य अनिश्चिततेत आणि असंतोषात जातं. अविश्वासामुळे नाती नष्ट होतात. जे लोक विश्वनिर्मिकाबद्दल अविश्वास बाळगतात ते आपल्या जीवनाचा उद्देश गमावून बसतात. ते आपल्या निर्मिकाशी गैरवर्तन करतात. त्यांचा त्या सर्वोच्च सत्तेशी, allah ईश्वराशी संबंधच बिघडतो. परिस्थिती कितीही वाईट असली तरी अल्लाहवर विश्वास ठेवा. तो तुमच्यापेक्षा जास्त तुमचा हितचिंतक आहे. मालक, नोकर, पती, पत्नी, शेजारी पाजारी, सासू, सून यांच्यात खूप अविश्वास असतो. घरात काही हरवल्यास कोणी चोरी करताना पाहिले नसले तरीही नोकर किंवा मोलकरणीवर संशय घेतला जातो आणि त्यांच्यावर चोरीचा आरोपही लावला जातो. आपल्या समाजात एखादी महिला घराबाहेर पडू लागली तर तिच्यावर संशय घेतला जातो, जरी ती अश्लीलतेपासून दूर राहिली तरी. इस्लामनुसार हे महापाप आहे. आस्तिकतेचे वैभव असे की जेव्हा सैतान त्याच्या मनात शंका निर्माण करतो तेव्हा तो अल्लाहचा आश्रय घेतो. मग तो सकारात्मक विचार करून आपला बचाव करतो. समोरच्या व्यक्तीच्या म्हणण्यावर विश्वास न ठेवण्याची सवय अनेकांना असते. प्रत्येक मुद्द्याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न ते करतात. यामुळे फक्त निराशा आणि पश्चाताप होतो. जरी कोणी आपली फसवणूक करत आहे अशी आपल्याला शंका असली तरीही आपण त्याच्या शब्दावर विश्वास ठेवला पाहिजे. आतील वास्तव जाणून घेण्याचा प्रयत्न करू नये. अल्लाहला मान्य असेल तरच तो सत्य आपल्या समोर आणेल. ईश्वराचे प्रिय प्रेषित आदरणीय muhammad सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे आदर्श जीवन आपल्याला हेच तर शिकवते. प्रेषितांना अनेकाबद्दल अल्लाहने ही माहिती दिली की ते ढोंगी आहेत, तरीही त्यांना ते माफ केले. जेव्हा ढोंगी लोक त्यांच्यासमोर आले आणि प्रेषितांना खोटे बोलले तेव्हा अल्लाहच्या कृपेने आदरणीय प्रेषित muhammad सासम यांनी ते ओळखूनही त्यांना माफ केले, त्यांना क्षमा केली. लोकांना त्यांचे अंतरंग शोध शोधण्यासाठी त्यांच्या मागे लावले नाही. लक्षात ठेवा, शंका दूर केल्याशिवाय मनशांती मिळत नाही आणि अनेक वेळा माहीत असूनही दुर्लक्ष करावे लागते. प्रेषितांचे सोबती आदरणीय अबू हुरैरा असे वर्णन करतात की प्रेषित म्हणाले, संशयापासून सावध राहा. एखाद्यावर शंका सर्वात मोठा खोटा आरोप आहे. मग एखाद्याला शंका, अविश्वास टाळायचा असेल तर काय करावे लागेल? सर्वप्रथम त्याने अल्लाहकडे प्रार्थना केली पाहिजे, जेणेकरून की allah त्याला शंका आणि अविश्वासापासून वाचवेल, कारण आपल्या सर्वांचे हृदय आणि मन अल्लाहच्या अधिकारात आहे. यानंतर ज्यांच्याबद्दल संशय आहे त्यांच्या संबंधात आपल्या हृदयात परोपकारी विचार आणावे. यामुळे allah आपणास आशीर्वाद देईल, allah आपल्या पापांना क्षमा करेल अशी आशा बाळगून त्याच्या पापासाठी क्षमा मागावी. मग आपण विचार करावा की जरी तो माझ्या मागे काही वाईट करत असेल तर allah मला त्याच्या वाईटापासून वाचवेल आणि माझे भले करेल. या आशेने मी त्याला शुभेच्छा देईन इन्शाअल्लाह.
तिसरी गोष्ट म्हणजे अल्लाहच्या इच्छेनुसार त्याचे काही सत्य माझ्यासमोर येईपर्यंत या मी या प्रकरणात काही विचार करणार नाही हे स्वतःच समजून घ्यावे. वाईट विचार हे विषासारखे असतात. ते फक्त मनात विष घोळत नाहीत, तर ते त्यांना त्यांच्या हृदयात आणि मनात स्थान देतात, ज्यांच्या जीवनातही विष घोळवतात. अशी व्यक्ती शांतपणे आणि शांततेने कशी जगू जगू शकते? वाईट विचारांना तुमच्या हृदयात आणि मनात स्थान देण्याची किती मोठी किंमत मोजावी लागते यावर आपण विचार केला पाहिजे. ईश्वराचे अंतिम प्रेषिताचे सोबती आदरणीय सोहेबकडून सांगण्यात आले की आदरणीय प्रेषितांनी आम्हाला शिकवले, जो कोणी एखाद्या व्यक्तीचे दुःख दूर करेल allah त्याच्यापासून पुनरुत्थानाच्या दिवशी दुःख दूर करेल. तो त्याच्यासाठी हे जग आणि परलोक सुलभ करेल आणि तो इतरांच्या दोषावर पांघरून घालेल, इतरांना सांगत फिरणार नाही, allah त्याच्या दोषावर पांघरून घालेल. अल्लाहला केवळ मोठी सत्कर्मे आवडत नाहीत, तर अल्लाहला लहान सत्कर्मे देखील आवडतात. बऱ्याच वेळा लहान सत्कर्मांना मोठ्या सत्कर्मापेक्षा प्राधान्य दिले जाते आणि allah त्या बदल्यात मोठी पापे आपल्या कर्मवहीतून पुसून टाकतो. यावर अनेक पैगंबर वचने आहेत. उदाहरणार्थ सही बुखारीच्या hadees मध्ये आहे की अल्लाहने एका अपराधी व्यक्तीला तहानलेल्या कुत्र्याला पाणी पाजल्याबद्दल माफ केले. म्हणून आपण जे काही चांगले करू शकतो ते केले पाहिजे आणि इतरांचा मत्सर आपल्याला कुटुंब आणि समाजात चांगले करण्यापासून रोखू नये. जर आपल्यापासून अनेकांना फायदा होतो आणि allah आपल्यावर प्रसन्न होतो, ही चांगली गोष्ट नाही का? एखाद्या व्यक्तीचा चांगुलपणा यापेक्षा अधिक काय असेल की तो लोकांसाठी फक्त भला नफा पोहोचवणारा आहे आणि कोणतेही नुकसान करत नाही. इस्लामी शिकवणीनुसार जर आपल्याला अल्लाहने या जगात आणि परलोकात आपली मदत करावी असे वाटत असेल तर आपण इतरांना मदत केली पाहिजे. एखाद्याला त्याच्या संकटात मदत करणे, एखाद्या गरजूला मदत करणे, एखाद्याची चूक लपवणे ही सर्व चांगली कृत्य आहेत जी सहज केली जाऊ शकतात आणि अशा कर्माने हृदय व मनाला हवी असलेली शांती, समाधान मिळते. ही शांती खूप पैसे खर्च करूनही मिळणार नाही. या जगात अल्लाहचे हे बक्षीस आहे आणि परलोकाचे प्रतिफळ याहून वेगळे. लक्षात ठेवा, आपले सर्व व्यवहार अल्लाहच्या हातात आहेत आणि allah आपल्या सेवकाशी तसे वागतो जसे तो विश्वास ठेवतो आणि त्याच्याशी वागतो. हे विश्व अल्लाहचे कुटुंब आहे. अल्लाहच्या इतर दासांचं भले करण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करत राहा. माझ्या प्रिय देशबांधवांनो, विचार करा, जर प्रत्येक भारतीयाच्या मनात हा विचार जागृत असेल आणि तो निर्णयाच्या दिवशीचे भान ठेवून जगू लागला, इतरांशी चांगला व्यवहार करू लागला, तर त्याचे स्वतःचे चरित्र आणि घरातील वातावरणच नव्हे तर आपला भारतीय समाज किती उत्तम आणि न्यायाने जगणारा समाज बनेल. आता आपण इथेच थांबूया. लवकरच मी पुन्हा तुमच्या भेटीला येईन एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत आपल्यापैकी जर कोणी आमच्या या Divya sandesh चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करा, म्हणजे पुढील व्हिडिओ अपलोड होताच त्याची नोंद आपल्यापर्यंत पोहोचेल. allah हाफिज, म्हणजे allah तुमचा रक्षक होऊ दे.
अधिक माहितीसाठी कृपया संपर्क साधा या टोल फ्री नंबरवर अठराशे पाचशे बहात्तर तीन हजार, म्हणजेच one eight double zero five seven two three zero zero zero.